नाही ट्रॅफिक जाम होणारच आहे तिथे म्हणजे ज्या प्रकारे मेट्रोचं काम चालू आहे ज्या बेशिस्तपणे जो काम चालू आहे त्याच्यात मी मागच्याच आठवड्यात तिथे जा पाणी केले आणि मी प बोललो पण होतो की ज्याप्रकारे काम चालू आहे ते शंभर टक्के ते वाहतूक कोंडी होणार आहे इथनं अवजड वाहने अजूनही बंद केलेली नाही आहेत बॅरिकेड्स जे लावलेले आहेत त्याच्यानंतर जी प रस्ता सुटायला पाहिजे तिसरी लेन अजून यांची साप बनून पण झाली नाही आहे काही शेतकऱ्यांना मोबदला दिला नाही आहे जागेचा त्यामुळे तो र काम रखडलेलं आहे म्हणजे हा जो रस्ता जो आहे तो एम एम आर डी एचा मेट्रो एम एम आर डीच परंतु यांचं कुठलंच म्युझियम तिथे दिसत नाही बघा की या स्वसाईट पूल जाऊ माझे रस्ता केला डिवायडर आणि आता तो काढून टाकतो म्हणजे जनतेच्या पैसेचा त्यामुळे मी त्याच्या पॅरेंट्स चार दिवसापूर्वी तिथले खालतोय आपल्याला त्याचे काम चालू करू नये जो मधला काम आहे तो चालू करूया तर त्याने उद्या तशी मीटिंग ठेवलेली आहे आज सकाळी मला फोन आलेला ही ट्रॅफिकची जशी मला काही मेसेज दिसले त्यांनाही गेले परंतु या ट्रॅफिकमुळे डोंबिवलीतील एक नामांकित शाळा बंद करायला लागतील किंवा पोरांना तृट्टी द्यायला लाग ही लोकप्रतिनिधी म्हणून खरं तर आमच्यासाठी लज्जास्पद गोष्ट आहे या गोष्टी अशा भविष्यात घडू नये यासाठी उद्याची ती मिटिंग ठेवलेली आणि याच्यात काहीतरी मार्ग काढवा